Walmik Karad हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला हे फक्त लोकांना दाखवायला नाटक होतं. आता हे स्पष्ट झालंय, कारण की ज्या दिवशी वाल्मिक कराडला चौदा दिवसाची पोलीस न्यायालयीन कोठडी सुनावली होती त्याच्या एक दिवसा अगोदरच वाल्मिक कराडबद्दल भक्कम मोठा पुरावा मिळाला होता, तो म्हणजे C C T V footage. आणि त्या सी सी टी व्ही फुटेजवरून हे स्पष्ट झालं होतं, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे. परंतु त्याच्या दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराडच्या पोटात दुखायला लागलं आणि त्याला I C यूमध्ये ॲडमिट केलं. याच्यावरती मनोज जरांगे यांनी अनेक पुरावे दिले, कशा प्रकारे लोकांना येड्यात काढलंय, कशा प्रकारे पोलीस त्याची हॉस्पिटलमध्ये मदत करतात. याशिवाय जो पी एस I Walmik कराडला मीडियापासून वाचवत होता तो पोलीस अधिकारी म्हणजे shital ballal, याचा एक कॉल रेकॉर्डिंग viral झाला. याच्यावरती देखील मनोज जरांगेंनी सांगितलं या पोलीस अधिकाऱ्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. म्हणजे जे पोलीस अधिकारी वाल्मिक कराडला कोर्टामध्ये घेऊन जातात, जेलमध्ये घेऊन जातात किंवा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, तेच पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या कनेक्शनमध्ये कसं काय येतात? याच्यावरती मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, कोणते पुरावे दिले, चला सविस्तर पाहू.
कशाला रे, त्याला काही झालेलंच नाही. सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय गुप्तपणानं आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जात आहे. तेही फोनवर बोलायला आता भ्यायला लागलाय. आता माणसं पाठवतोय हँड टू हँड, जा निरोप द्या. त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे. दवाखान्यात नेलं जात आहे, तिथून षडयंत्र रचलं जात आहे, तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जातं दवाखान्यात. आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा देऊ, चांगली गोष्ट आहे, ते मधीच पाहिजे, ते अंडर ट्रायल पण चालायला पाहिजे, नुसती मध्ये टाकून उपयोग नाही. आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं, लोकांच्या मनात जिंकायचे असतील तर ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी I चे का एपीआय कोण आहे मला माहित नाही, त्याचे पोस्ट काय असेल त्याचे त्याला माहित. जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस, त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याचे सीडीआर काढा, तिथली सीसीटीव्ही काढा. तो पी I API दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण, खालच्या कॉन्स्टेबलच्या गरीब जीपच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो. हे विशेष गृह मंत्रालयाला तपास यंत्रणेला सांगतो, S I T C I D स्थानिक पोलीसचे. तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवरून बोलतो. तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिथं कुठं टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो. तो जे हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षात सहा महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो. त्याला खोडी यात, त्याला खोडी यात. आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर कराच, सीसीटीव्ही बंद कोणत्या काळात होती हे बघा, त्याला दोषी तो पी आय किंवा तो कोण एपी असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन, त्यांना जरा चौकशी लागेल. एक दुसरं, गेवराई पोलीस स्टेशनचा पी आय का एपीआय त्यालाही घ्या. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात म्हणून, रगा गेल्यात आरोपीला नेऊन देणारा सह आरोपी लवकर करा. यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली बरं का. तपास यंत्रणेला सांगतो, बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, हाच आहे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये फोन केलेला. आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय का ईपीआय कोण आहे त्यो त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करीत होता, तेव्हा आत कसं काय गेला आणि त्या पी आयने कसं काय जाऊ दिलं? याच पी आयने ते रोहित नावाचा कोणी त्याला गाडीत कसं काय बसवलं, खाली कसं काय घेतलं? हे किचकट आहे खूप आता. हो, चॅलेंज आहे सीआयडी एस I T पुढं हे चॅलेंज आहे. गृहमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा चॅलेंज. तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तर तुला मोजित नाही असा त्याचा अर्थ होतोय पी आय कडून दे. मी गुंडांना सहकार्य करणार पी आय असून, गेवराईचा पण आणि शिवाजीनगरचा पी I API कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला. गृहमंत्री तू असला तरी, मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही. आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना व्ही I P treatment देणार, चॅलेंज देऊन केलेले काम आहेत. म्हणून तोच इथं गेवराईला रगा देणारा तोच आहे आणि धमक्या देणारा सुद्धा तोच आहे. याला बऱ्याचशा गोष्टी माहित आहे. याला फरार होईल, फरार होऊ देऊ नका. एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणेने सांगतो तो फरार होईल, त्याला फरार होऊ देणार. खूप माहिती त्याचं, कुंकड लपले होते आरोपी, काय होती ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे. ज्याची गाडी जप्त केली केस पोलीस स्टेशनला त्या सरमाड्याला सोडताना त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती. यांना आरोपी करा. गेवराईचा पी I API कोण आहे त्याला सुद्धा करा, त्याचे सीडीआर काढा, गेवराईचे सुद्धा सगळे फुटेज काढा, सीसीटीव्ही सुद्धा. तिथला दहा मिनिटासाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पी आय ला एपीआय ला सस्पेंड करून त्याला सह आरोपी करा. आणि आता तिसरी गोष्ट, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशी लागेल. दुखत नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, तुमचे डॉक्टर नीचपणाचा कळस गाठायला लागले.
एका आरोपीला कुठं सांभाळावं, काय करावं, दुखत नसून का दुखतं सांगावं, हे अवघड आहे. तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब, आणि एक गुप्त यंत्रणा पण लावा. एस I T C I D ला आणि एस पींना सांगणे, मुख्यमंत्र्यांना सांगणे. सरकारी दवाखानाच म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे, मुख्यमंत्र्याला सुद्धा, गृह विभागाला चॅलेंज आहे, तपास यंत्रणेला सुद्धा चॅलेंज. दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा, सीआयडी एस I T ला न भेटा, डॉक्टरांनी तिथं ऍडमिट कसं काय ठेवलं? जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? दोन दिवस का ठेवलं? कोणत्या तपासण्या करायच्या होत्या तुम्हाला? कोणचे मशीन नाही तिथं? दोन दिवस का ठेवलं? म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी, दोन दिवस सुटण्यासाठी षडयंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक कट डॉक्टरांनी त्यांनी त्या पी I न शिवाजीनगरच्या कोण पी I P असेल यांनी सगळ्यांनी बसून तिथं षडयंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्याचं. म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या, तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांचे सगळ्यांचे सीडीआर काढा. काय नसून डॉक्टरांनी ठुलच कसं काय? गाफील राहू नका. आम्ही इकडून जनता सांगती आणि तुम्ही नुसतं ऐकताय, याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील. मग तुम्हाला सांगावं लागतं, मग तुम्ही चौकशा करता, नंतर तपास करता. तुम्ही ताबडतोब ही मध्ये घ्यायला पाहिजेत लगेच. तो डॉक्टर सुद्धा तपासाच्या फेऱ्यात घ्या. तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला, हे कोण आहेत, कोण होते, यांचे सुद्धा चौकशा करा. कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले ते तिथं बसून तुमचे तुमचेच असणारे कंपाऊंडरच्या नावाखाली, डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं. जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन, मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो. आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार. तसं जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही. चौथं म्हणणं आहे आमचं, हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्को टेस्ट करा. धन्यवाद.
जितेंद्र आव्हाड, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील या सर्वांनी पुरावे दिलेत. वाल्मिक कराडला जास्त गंभीर काही आजार नाही, त्याला फक्त नॉर्मल पोटदुखी आणि डोकंदुखी होतं. त्यासाठी त्याला दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, तेही I C यूमध्ये. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतोय, हॉस्पिटलमध्ये त्यांना वाल्मिक कराडला कशा प्रकारे वाचवता येईल याच्याबद्दल प्लॅन करायचा होता. त्याचसाठी वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, जेणेकरून तिथं कोणावरती संशय येणार नाही, कोण भेटायला आलं, तिथं काय बोलणं झालं हे कधी बाहेर येणार नाही. यासाठीच मनोज जरांगे म्हणाले, जो कोणी वाल्मिक कराडची तपासणी करत होता तो डॉक्टर, जो कोणी पोलीस अधिकारी वाल्मिक कराडला घेऊन गेला त्या सर्वांची चौकशी व्हायला पाहिजे. आणि जर यामध्ये वाल्मिक कराडला वाचवलं गेलं तर गाठ मराठ्यांची आहे, असं मनोज जरांगे यांनी स्पष्टच सांगितलं.